आज आपण आपल्या अंगणातील आणि गॅलरीतील बगीचा कसा फुलवायचा जेणेकरून फुलं जास्त येतील, ते आपल्या घरातच किचनमध्येच असलेलं खत आपण कसं उपयोगात आणायचं ते बघणार आहोत. तर आपल्या घरामध्ये किचनमध्ये असलेला जो कचरा असतो तो आपण बाहेर देतो आणि महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत समिती हे त्याचा उपयोग करून खत बनवतात आणि आपण तो बाहेर देतो. तसं न करता जर घरातल्या घरात जर महिलांनी हे कांदा लसूणचं टरफलं जर घरी भिजवली तर ते एक चांगलं सोल्युशन आहे जे ज्या झाडांना फुलं येतात त्यांच्यासाठी. तर चला बघूया आजचा व्हिडिओ. आज आपण रेसिपी नाही तर किचनमध्ये आपल्याला रोजच्या जेवणामध्ये लागणारा कांदा आणि लसूण यांच्या टरफलांचा आपण काय करतो आणि काय करायला पाहिजे हे बघणार आहोत. तर हा माझा खूप जुना कांदा आहे. तर ही जी वरची टरफलं आहेत कांद्याची ही आपण सगळी काढायची. आपण किचनमध्ये देखील रोज जर कांद्याचा आणि लसणाची टरफलं साठवली एका बकेटमध्ये तर तुम्ही हे करू शकता. भरपूर कांदा लसूणचा टरफल आपल्याला भेटतं. आणि हा लसूण मी आता पावसाळा आहे म्हणून मी एकदम आणून ठेवलेला आहे, तर त्याच्या मी आता पाकळ्या करून ठेवते. तर हा जो निघालेला असतो लसणाच्या वरची टरफलं ती आपण आता एकत्र करणार आहोत. तर बघूया आपण हे सर्व काढून घेऊया. पहिल्यांदा आपली ही कांद्याची टरफलं काढून झालेली आहेत, लसूण देखील सर्व पाकळ्या करून झालेला आहे. तर आता ही टरफलं आहेत ना ती आपण ना या एका बकेट घ्यायचं आणि एका बकेटमध्ये घालायची. तर आपण आता कांद्याची टरफलं घालूया. हे पहा, कांद्याची टरफलं आणि लसूणची टरफलं घालायची, मिक्स करायचं. आणि यामध्ये ना आपण हे टरफलं बुडेपर्यंत आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर हे पहा, टरफलं बुडेपर्यंत पाणी ओतूया. हे पहा, ही टरफलं बुडालेली आहे. हे एवढं आपण पाणी ओतलेलं आहे. आणि ही ना आता 2 दिवस अशीच ठेवायची आहेत, पाण्यामध्ये झाकून ठेवायचे आहेत. जवळजवळ अर्ध बकेट भरलेलं आहे एवढं. तर आपण याच्यावरती तुम्ही एक ताट झाका किंवा पुठ्ठा झाकला तरी चालेल. तर हे असे 2 दिवस झाकून ठेवायचे आहेत. आपण आता 2 दिवसानंतर बघूया. तर हे पहा, कांद्याच्या आणि लसणाची फोलपाटं मी ही घातली होती. 4 दिवस मी हे भिजत ठेवलेले आहेत. हे पहा, पाण्याचा कलर किती डार्क झालेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये आता इथपर्यंत पाणी आहे ना, हे यामध्ये ही फोलपाट देखील आहे. तर आपण असं इतकं पाणी घालणार आहोत. डबल करायचं आहे, डायल्यूट करायचं आहे ते पाणी, कारण हे पाणी खूप उग्र आहे. एवढं उग्र पाणी झाडांना घालायचं नाही. तर आपण आता त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि ते सौम्य करायचं आहे. पहा, अजून थोडं घालूया. पहा, अजून आपण यामध्ये पाणी घालूयात आणि थोडं आता सौम्य झालेलं आहे. खूप डार्क होतं पहिलं पाणी. आता आपण यावरची ही फोलपट आहेत ना, ही काढून घ्यायची आहेत. असं देखील पाणी घातलं तर चालतं, काही इश्यू नाही, कारण ते खतच आहे. पण थोडं आपण आता हे काढून घेऊयात आणि हे पाणी आपण एका जगमध्ये घेऊयात. आपण यामधली मोठी मोठी टरफलं काढलेली आहेत. छोटी छोटी राहिली तर काय फरक पडत नाही, ते असंच पाणी घातलं तरी चालतं. तुम्हाला जर गाळून घ्यायचं असेल तर घेऊ शकता, कारण शेवटी आपण हे खत म्हणून पाणी घालतो आहोत, तर एवढं छोटे छोटे चालतात. तर मी आता हे एका जगमध्ये घेते पाणी. हे पहा, आपण आता हे झाडांना घालूयात. या पाण्यामध्ये ना फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियम मोठ्या प्रमाणात असतात आणि ज्या झाडांना फुलं येतात त्या झाडांना पोटॅशियम खूप आवश्यक असतं. तसं तर हे सर्वच झाडांना आवश्यक आहे. आणि केळाच्या सालीमध्ये देखील पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. तुम्ही केळाच्या सालीचं देखील असंच भिजवून पाणी करू शकता किंवा केळी खाल्ल्यानंतर त्या साली तुम्ही अशाच कुंडींमध्ये टाकून त्या लगेच हे होतात, म्हणजे मातीत मिसळल्या जातात. आपण हे पाणी केलेलं आहे ते आपण झाडाला घालूया. चला, थोडं थोडं घालायचं. पाऊस होता म्हणून मी व्हिडिओ केला नव्हता. हे पहा, कळ्यांनी भरलेलं आहे झाड. हे देखील ही फुलं बघा, पाऊस आहे म्हणून नाही, पण ही 12 महिने अशी फुलं येतात. जर तुम्ही हे सोल्युशन जर झाडांना घातलं तर फुलाच्या झाडांना जास्त उपयोगी आहे. हे पहा, कळ्यांनी भरलेलं आहे झाड. तुळस पण देखील कसे आले बघा. आणि हा ट्रम्पेट वाईन, याला तर खूप फुलं येतात, अगदी मस्तच. हे पहा, ही पण झाडं, त्याला पण किती फुलं आले बघा. ही फुलं तर एक 2-2 महिने राहतात अशीच. हे गुलाबाचा वेल पहा, गुलाबाच्या वेलाला इकडे वरती कळ्या लागलेल्या आहेत. असा हा एवढा मोठा वेल आलेला आहे. हे पहा, मी तर म्हणतो याला काय फुलंच येत नाही, पण जेव्हापासून मी हे सोल्युशन घालते अगदी वरपर्यंत फुलं येतात. आपण आता बघूयात माझ्या अंगणातला छोटासा बगीचा. तर हा आहे माझ्या अंगणातला बगीचा. आपण आता झाडांची ओळख करून घेऊया. पहा, ही आहे गोकर्ण. मी आत्ताच पाणी घातलेलं आहे सर्व झाडांना. ही आहे कण्हेर. कण्हेर पूर्ण सुकली होती, परंतु मी झाडांना जेव्हा कांद्याचा व्हिडिओ केला, कांदा कसा सुकवायचा, आणि त्या कांद्याची जी टरफल होती ती भिजत घातली, जवळजवळ बादलीवर टरफल होती. तर ही आहे खाऊचं पान. हे पहा किती वेल मस्त आलेला आहे.
आहे कढीपत्ता, पहा छान आलेला आहे. आणि मी काय केलं मग, कढीपत्त्याला मी ताक उरलेलं घालते, दह्याची पिशवी धुवून ते पाणी घालते. कांद्याची टरफलं मी भिजत घातली होती ना, तर ती 2-3 दिवस भिजवून घातली, कारण याच्यामध्ये NPK खूप असतं, म्हणजे नायट्रोजन फॉस्फेट हे खूप असतात. हा आहे गुलाब, गुलाबाचा वेल आहे. हा खूप म्हणजे वाढतच नव्हता, खालून कट केला आणि त्याला ते कांद्याचं पाणी घातलं. हा आहे बेल, बेलाला देखील कशी पालवी फुटली मस्त, पहा पहा. आणि त्यामध्येच आळू आलेला आहे, तो मी आता दुसरीकडे शिफ्ट करणार आहे. आणि आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे हा आहे अनंताचं फूल. हे पहा, पहिल्यांदाच उमललेलं आहे, कारण याच्या पण कळ्या यायच्या भरपूर, पण गळून जायच्या. मी जेव्हापासून कांद्याचं पाणी त्याला घातलेलं आहे, तर हे पहिलं फूल आहे. पहिल्या फुलाचा व्हिडिओ मला करायचा होता. तर हे पहा, तर ही आहे जास्वंद. जास्वंदीला देखील खूप असं बग्स आले होते, तिला साबणाच्या पाण्याने स्वच्छ केली आणि तेव्हापासून आता हे बहरलेलं आहे, आता कळ्या येतील. हा आहे माझा गुलाबाचा वेल. हे पहा, मी वरती पहिल्या माळ्यावर चढवलेला आहे बेडरूमच्या गॅलरीमध्ये. आणि हे पहा, याला अशा किती कळ्या लागलेल्या आहेत, अशा या बंचने फुलं येतात. तर आम्ही वरती वरच्या गॅलरीमध्ये वळवलेला आहे. हे पहा, हा कसा बंच लागलेला आहे गुलाबाच्या फुलांचा, मस्त. हे पहा, हे आहे शमीचं झाड. शमीचं झाड घरामध्ये असावं आणि तेही घरातून बाहेर पडल्यानंतर प्रवेशद्वाराच्या आपल्या उजव्या हाताला असावं, म्हणून मी हे उजव्या बाजूला ठेवलेलं आहे किचनच्या बाहेर. हे पहा, ही फुलं किती मस्त आलेली आहेत आणि किचनच्या खिडकीजवळ ठेवलेले आहेत. हा एक छान असा बहरलेला वेल आहे. आणि ही मी सगळीकडे अशी पानं लावलेली आहेत, ही आता जमिनीमध्ये लावलेली आहेत, त्यामुळं खूप अशी पानं आलेली आहेत. हे पहा, बघू शकताय, ही आहे तुळस. आणि हा आहे आमचा आंबा. आंब्याला देखील पालवी फुटलेली आहे. हे पहा, आंब्याला नवीन पालवी आलेली आहे. एक 7-8 महिने झालं हे झाड लावून, मी नर्सरीतून आणलं होतं. हा आहे गुलाब, आता येत आहेत फुलं त्याला. हा आहे काकडा. हे काकड्याचं झाड आहे, जे आपण गजऱ्याची फुलं म्हणतो ना, गजऱ्याची फुलं, तो हा वेल आहे. हे पहा,
आणि हा जो वरती लॅम्पकडे गेलेला दिसतो हा जाईजुईचा वेल आहे. आता पहा की खूप वरती गेला आहे. हा देखील मी वरच्या मजल्यावर चढवणार आहे आणि फुलं येत आहेत त्याला, कळ्याने भरलेलं आहे झाड. हा आहे माझा लाडका ट्रम्पेट वाईन वेल. वाव, किती फुलं आलेत पहा.
मी दाखवलं त्याप्रमाणे जर तुम्ही सोल्युशन बनवलं आणि झाडांना घातलं तर झाडं तुमची फुलांनी बहरतील. नक्की हा उपाय करून पहा.